मी एका मुलीच्या प्रेमात पडलो होतो. कॉलेजच्या पहिल्या वर्षी माझे एका मुलीवर खूप प्रेम होते. पण आम्ही एकमेकांजवळ ते कधीच व्यक्त केले नाही. तिचं लग्न झालं आणि ती निघून गेली. तिने माझी वाट पाहिली असेल कदाचित. आणि नंतर मी दुसऱ्या मुलीवर मंत्रमुग्ध झालो. बाबूजींच्या वाढदिवसादिवशी 30 एप्रिल 1978 संध्याकाळी 6:40 मी तिला प्रपोज केले. ती म्हणाली, कमलेश, I am sorry, मला ते शक्य नाही. आणि तुम्ही कल्पना करू शकता, जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मला चक्कर आली. म्हणून मग मी स्वतःशी ठरवले, आपण कोणावर प्रेम करतो याने काहीही फरक पडत नाही. जी कोणी मला आधी प्रस्ताव ठेवेल मी तिच्याशी लग्न करेल. म्हणून मी बाबूजींना प्रार्थना केली. माझी स्वतःची अशी कोणतीही पसंती नाही. एक अशी होती जिच्यावर मी प्रेम केले, पण तिला काहीही सांगू शकलो नाही. दुसरी होती, तिच्यावर मी प्रेम केले, पण तिने मला सोडले. आता तुम्हीच निवडा. म्हणून मी ते अस्तित्वावर सोडून दिले आणि ती आज इथे आहे. कुठे आहेस तू?
हे सगळे खूप रोमॅन्टिक आहे. मला असे अपेक्षित नव्हते.